विजयपूर सोलापूर महामार्गावर मोठा अपघात झाला असून या अपघातात तिघेजण जागीच ठार झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विजयपूर येथील कन्नाळ क्रॉसजवळ शुक्रवारी पहाटे विजयपूर सोलापूर NH 50वर कार झाडावर आदळल्याने झालेल्या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले. या अपघातात जिल्ह्यातील प्रतिष्ठित श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या संचालक मंडळाचे सदस्य विजयकुमार रेवणसिद्धप्पा औरंगाबाद वय वर्ष 42, शहरातील दरबार गल्ली येथील अभिषेक शिवाजी सावंत वय 33 आणि टेकडी गल्ली येथे राहणाऱ्या राजू हनुमंतप्पा बिरादार वय वर्ष 35 अशी मृतांची नावे असून राजू भीमाशंकर कांबळे वय वर्ष 39 व विशाल परशुराम पोळ वय वर्ष 34 हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळल्याने हा अपघात झाला. KA 28 Z 5360 या कारमधून 5 जण सोलापूरला गेले होते. तेथून परत येत असताना विजापूर अजून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर असताना कन्याळ क्रॉसजवळ पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. विजयपूर ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असून जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना विजयपूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे.